नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. 4 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. हा दिवस पितरांचा सण आहे. वास्तुशांतीसाठी देखील हा दिवस शुभ मानला जातो. रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येते ती सर्वात महत्त्वाची आणि पुण्यकारक मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. जप, होम, पितृतर्पण, दान वगैरे पुण्यकर्म केल्याने अक्षय पुण्यदायक फळ मिळते. म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया नाव पडले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवांची पूजा करावी. घराच्या उंबराची हळदीचे लेपन करून त्यावर कुंकुमाचे स्वस्तिक करावे. अत्यंत भक्तिभावाने आणि तन्मयतेने पूजा केल्याने या शुभ दिवसाचा उत्सव पूर्ण होतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. कुंकुम, फुले, अक्षदा अर्पण करावी. भगवान विष्णूंना जनेऊ अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करावा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मंत्राचे जप आणि नैवेद्य अर्पण करावा. आरती करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. हा दिवस सुख, समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक असल्याने लोक चांगल्या नशिबासाठी सोने चांदीचे दागिने खरेदी करतात. असे मानले जाते की ह्या दिवशी केलेली गुंतवणूक किंवा खरेदी कधीही न संपणाऱ्या समृद्धीचे प्रतीक म्हणून सतत अक्षय राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पारंपरिक पदार्थ केले जातात. काही सामान्य पदार्थांमध्ये पुरणपोळी, खीर, लाडू आणि सांजोऱ्या अशी विविध पदार्थ केली जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहेत. त्या दिवशी आपल्याला 11 कवड्या घ्यायच्या आहेत आणि 11 कवड्या लाल कपड्यात बांधून देवघरात लक्ष्मी मातेच्या जवळ ठेवाव्या आणि सकाळ संध्याकाळ लक्ष्मी मातेची पूजा करावी.
कवड्या लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. कवड्यांची पूजा करावी आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीसूक्त 16 वेळा म्हणावे, महालक्ष्मी अष्टक 8 वेळा म्हणावे. श्रीसूक्त आणि महालक्ष्मी अष्टक म्हटल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्यांची पूजा करून ती पुरचुंडी आपण आपल्या तिजोरीत किंवा गल्ल्यात किंवा दुकानाच्या गल्ल्यात आपण ठेवावी. त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारते आणि घरात पैसे येऊ लागतात. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असे म्हटले जाते. हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. या दिवशी दान केले तर ते अक्षय राहते. देवाची कृपा आपल्यावर सदैव राहते. देवाची सेवा, पूजा, नामस्मरण केले तर ते पण अक्षय राहते. माता लक्ष्मीने आपल्या घरात सदैव वास करावा असे आपल्याला वाटत असते. म्हणून आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पूजा करून आपण स्तोत्र मंत्र म्हणून आपण आपल्याला आपल्यावर महालक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी म्हणून आपण ही सर्व सेवा करावी. तरी झालेला व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.